नमस्कार, 87 न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. मी राहुल उनवणे, कार्यकारी संपादक, निफाड, जिल्हा नाशिक. बातमी आहे राजकीय वर्तुळातून. भाजपा महिला मोर्चाकडून आंदोलनाचा इशारा. नाशिक सिडको येथील भाजपा महिला मोर्चाकडून मनपा सिडको विभागीय अधिकाऱ्यांना भाजपा मंडल अध्यक्ष रवी पाटील, महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस तथा नगरसेविका छाया देवांग, सिडको महिला मोर्चा अध्यक्षा अर्चना दिंडोरकर यांच्या अध्यक्षतेखाली नुकतेच पाणी प्रश्नासंदर्भात निवेदन देण्यात आले. स्वामी विवेकानंद नगर येथे N34 व N35 सेंटरमध्ये रात्री अपरात्री पाणी पुरवठा होत नसल्याने नागरिकांचे जागरण झाल्याने आरोग्य धोक्यात आले आहे. तसेच गणेश चौक येथील 110 सेक्टरमध्ये अनियमित पाणीपुरवठा होतो आहे. वारंवार मनपा अधिकाऱ्याकडे तक्रार करून देखील प्रश्न सुटला नसल्याने गेल्या 8 दिवसात पाणीपुरवठा सुरळीत न झाल्यास सिडको भाजपा महिला मोर्चाकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. या प्रसंगी अनुसूचित जाती मोर्चा सरचिटणीस कुंदन खरे, दर्शन दशरथ गांगुर्डे, सिडको मंडल सरचिटणीस राजेंद्र जडदे, उत्तम काळे, महिला मोर्चा सरचिटणीस जयश्री धारणकर, मानवी बिहारी, विठाबाई पगारे, प्रतीक्षा पाटील, रोहन कानकात्रे, विकास वडनेरे, सुनीता होन, सुरेखा संजय शिव आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. तरी हा इशारा महिला मोर्चा समिती भाजपा यांच्याकडनं हा देण्यात येत आहे. धन्यवाद. 87 न्यूज, नाशिक.
महिला भगिनींमध्ये याबद्दल खूप तीव्र अशी नाराजी आहे, कारण सकाळी उठल्यापासून आपल्याला पाण्यासाठी खूप वणवण करावी लागते. अनेक वर्षांपासून हा प्रॉब्लेम नव्हता, परंतु या 1.5-2 वर्षांपासून खरं ह्या प्रभागामध्ये हा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे. आणि पगारे साहेब असतील, त्याचबरोबर वॉटर चेकर बंदरे असतील, वॉलमन असतील, यांचा जो काही कामाचा जी पद्धत आहे ही खरं तर यांनी याच्यामध्ये सुधारणा करणं खूप गरजेचं आहे. जे पाणी सिडको भागाला देणं आवश्यक आहे. मुकण्याचं पाणी ते सिडको भागाला न मिळता हे इतर ठिकाणी डायव्हर्ट केल्यामुळे गेल्या 2 वर्षापासून हा त्रास इथल्या नागरिकांना सहन करावा लागत आहे. खरं तर आदरणीय आमदार सीमाताई हिरे यांनी मुकण्याचं पाणी हे सिडकोसाठी खरं आणलेलं होतं, पश्चिम मतदारसंघासाठी, परंतु काही अधिकाऱ्यांमुळे किंवा इतर काही लोकांमुळे हे पाणी डायव्हर्ट करण्यात आलं आणि हा नागरिकांचा हक्क हिनवल्यासारखं झालं आहे. त्यामुळे जे पाणी आम्हाला हक्काचं आहे आमचं, ते आम्हाला मिळावं अशीच आमची विनंती आहे आणि त्यासाठी आम्ही हे निवेदन केलेलं आहे. आणि राणेनगर फ्लॅट सिस्टीमचं जो पाण्याचा विषय आहे तो रात्री सध्या तिथे 2-2.5 वाजता पाणी येत आहे, परंतु आज आम्हाला पगारे साहेबांनी शब्द दिलेला आहे की रात्रीचं पाणी आम्ही हे 11 वाजेचं करू, म्हणजे पूर्वी जसं पाणी होतं त्या पद्धतीने आम्ही पाणी देऊ. परंतु हे पाणी जर त्यांनी 11 वाजता जर दिलं नाही तर आम्ही या पुढचा आमचा जो काही आंदोलन आहे हे आमचं तीव्र स्वरूपाचं राहील असा शब्द मी या ठिकाणी अधिकाऱ्यांना आज दिलेला आहे.